आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका आमदार चंद्रदीप नरके यांच्यासह सर्वांना एकत्र घेऊन लढवणार आणि महायुतीचे उमेदवार निवडून आणणार, अशी घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली.
करवीर तालुक्यातील बालिंगा इथं करवीर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सभासद नोंदणी, सत्कार आणि जाहीर मेळावा झाला. यावेळी नामदार हसन मुश्रीफ, आमदार चंद्रदीप नरके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे उपस्थित होते. नामदार मुश्रीफ यांनी महायुती सरकारच्या सर्व योजना गोरगरिबांच्या कल्याणासाठी असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील भगिनींना 2100 रुपये देण्याचा निर्णय लवकरच अंमलात येईल असं सांगितलं. गेल्या 73 वर्षात CPRमध्ये ज्या सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत त्या गेल्या 15 महिन्यात पूर्ण केल्या असून डिसेंबरपर्यंत CPRचं अद्ययावत रुग्णालयात रूपांतर होईल असं त्यांनी सांगितलं. 1100 बेडच्या सुसज्ज हॉस्पिटलमधून किडनी, लिव्हरसह कोणत्याही गंभीर आजाराच्या उपचारांसाठी मुंबई, पुण्याला जाण्याची गरज राहणार नाही असं ते म्हणाले. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांना महायुती एकत्रपणे सामोरं जाईल असंही नामदार मुश्रीफ म्हणाले. विधानसभेनंतर आता नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिका या ठिकाणी महायुतीची सत्ता येण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावं असं आवाहन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. तर मधुकर जांभळे यांनी पक्ष बळकटीकरणासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राजकीय पदं मिळावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी देसाई, शीतल फराकटे, देवाप्पा पाटील कुरुडू यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक युवराज पाटील, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अनिल साळोखे, संभाजी पाटील, कृष्णात पुजारी, अरविंद कारंडे, युवराज पाटील, सविता खाडे, संभाजी पाटील, स्वप्नील पाटील, राखी भवड, पौर्णिमा जत्राटे, विलास पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.